कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी. ये ना बुवा, आता ये ना ये ना.
तिथं खाण्या.
आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री निमित्त सोनेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जातोय. काय सांगसाल?
आज आठ मार्च दोन हजार चोवीस महाशिवरात्री, भगवान शंकराचं सर्वजण भल्या पहाटेपासून पूजन करत आहे. सर्वांना या निमित्ताने खूप साऱ्या शुभेच्छा. सोनेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांच्या रांगा लागलेल्या आहे. सर्वांना सूचना आहे, सर्वांनी शांततेत, रांगेत आणि मनोभावे दर्शन घ्यावे, लोटालाट करू नये. त्याचप्रमाणे आज आठ मार्च जागतिक महिला दिन आहे. सर्व माता भगिनींना आजच्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे आज वीर एकलव्य जयंती आहे. सर्व
आदिवासी बांधव.
भाविकांना त्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यानंतर आज सायंकाळी जामनेर शहरात कावड यात्रा असणार आहे. त्या कावड यात्रेसाठी सर्वांना शुभेच्छा. सर्व आयोजकांना सूचना आहे, सर्व कायद्याचे आणि नियमाचे पालन करून सर्व जे आज जयंती आहे, महाशिवरात्री आहे, जागतिक महिला दिन आहे आणि कावड यात्रा आहे, हे सर्व अत्यंत अत्यंत शांततेने आणि शिस्तीच्या मार्गाने पार पाडावे.
सर, आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री निमित्त सोनेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आपण दर्शनाचा लाभ घेतलाय. काय सांगसाल?
आज आठ मार्च संपूर्ण देशभरामध्ये महाशिवरात्रीचा सण अतिशय उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. जामनेर तालुक्यामध्ये देखील सोनबर्डी महादेव मंदिरामध्ये या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये संपूर्ण जामनेरकर आणि लगतच्या परिसरातील सर्व नागरिक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत.
हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र मानला जाणारा असा हा महाशिवरात्रीचा सण अतिशय उत्साहामध्ये जामनेरकर सादर करताना साजरा करताना या ठिकाणी दिसत आहे. या महाशिवरात्रीनिमित्त देशातील सर्वच नागरिकांची सुखदुःखे आणि महा भगवान शिवाकडून या संपूर्ण नागरिकां नागरिकांवर आणि त्यांच्या कुटुंबांवर जे काही सुखदुःख आहे ते सर्व दूर दूर व्हावी, सर्व दुःख दूर व्हावी.
है ना. आज अ, महाशिवरात्रीनिमित्त अ, सोमेश्वर महादेव मंदिर <clears throat> नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेलं आहे. येथील अ, सर्व भा- अ, तालुक्यातील सर्व भाविक भक्त तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार ह्या जिल्ह्यातून सुद्धा इथे भाविक अ, मोठ्या प्रमाणात येतात आणि अ, इथे अ, महाप्रसादाचा सुद्धा लाभ आपण अ, भाविकांना दे- देत आहे. आपल्या अ, कामाचा विषय एकलव्य जयंती तसेच महिला दिन सुद्धा आहे. एकलव्य जयंती, महिला दिन आणि महाशिवरात्रीच्या सर्व अ, म, सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
ग्राम विकास मंत्री, इन्होंने सोनबड़ी पे एक आ, सोमेश्वर मंदिर बनाया हुआ है जो कि बड़ा आकर्षक है. ये मंदिर की विशेषता इतनी है कि ये महाशिवरात्रि के दिन यहाँ पे बहुत बड़ा भंडारा किया जाता है. अपना बाहर पूरे टेंट वगैरह लगे रहते हैं उस और गाड़ियों की व्यवस्था रखी हुई है. चारों तरफ से, चारों ताल जलगांव जिले के लोग, जामनेर तालुका के लोग, आज के दिन इतनी गर्दी रहती यहाँ. और ये मंदिर में है ना, जिन्होंने जिन्होंने भी दर्शन किया है, हम हमारी बात बताते हैं, हमने जब जब आके दर्शन किया हमारे जीवन में अच्छे अच्छे कार्य हुए हैं और अच्छे अच्छे रास्ते निकले हुए हैं.
हम हर साल ये मंदिर जब से बना है, हम हमारी बहुत श्रद्धा है इसमें. हम हर साल आते हैं. हमारा भगवान ने हमारा सब कुछ अच्छा किया है. हमें पूरी श्रद्धा के साथ यहाँ पे आते हैं.